शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा भारत हे येत्या पाच वर्षातील सर्वात प्रमुख ध्येय असून हो ते गाठण्यासाठी जगाच्या बाजारपेठेत मागणी शैक्षणिक बर वस्तूंच्या निर्मितीकडे प्राधान्याने लक्ष दिले पाहिजे असे विकसित होत असलेला भारत देश आणि शिक्षणाची दिशा या विषयावर विद्यार्थ्यांना अध्यक्षीय मार्गदर्शन करताना आमदार सीमा हिरे यांनी प्रतिपादन केले इंदिरानगर सराफ लॉन्स येथे आयोजित भाजपा मंडळ गुरु गोविंद सिंग परिसर व पाथर्डी विभाग व प्रभाग क्रमांक एकतीस यांच्या वतीने जिद्द आणि मेहनतीच्या बळावर दहावी बारावीच्या परीक्षेत उज्ज्वल यश मिळविलेल्या गुणवत्ता विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या पालकांचा विशेष गुण संपादन केल्याबद्दल विद्यार्थ्यांचा गुणगौरव तसेच प्रभागातील विविध ज्येष्ठ नागरिक संघ हास्य क्लब व विविध क्षेत्रात विशेष गुण संपादन केलेल्यांना सन्मानचिन्ह देऊन आमदार हिरे यांच्या हस्ते गौरविण्यात आले याप्रसंगी आमदार हिरे बोलत होत्या या प्रसंगी माजी नगरसेवक भगवान दोंदे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले यावेळी ॲडव्होकेट श्याम बडोदे माजी नगरसेविका पुष्पा आव्हाड संजय नवले बाळकृष्ण शिरसाट त्र्यंबक कोंबडे सोनाली एकनाथ नवले डॉक्टर पुष्पा पाटील आदी पदाधिकाऱ्यांसह मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते त्यांचे स्वागत व सूत्रसंचालन मंडळ अध्यक्ष जितेंद्र चोरडिया यांनी केले यावेळी नंदिनी नदी ते पाथर्डी परिसरातील गुणवंत विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते पण आयुष्य तुम्ही भारतामध्ये मोदी साहेबांनी आपल्याला ज्या ज्या काही योजना खूप काही दिल्या आहेत त्या योजनेचा अभ्यास केला असेल तर शिक्षणाकरता बाहेर जाण्याकरता पैसे सुद्धा आहेत आज आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करत नाही मग त्यामध्ये कुठं म्हणलं नाही की आपण कुठल्या जातीचा धर्माचा शिकत असताना प्रत्येकाला आपला सन्मान प्रत्येकाला आपलं न्याय देण्याचं काम आज मोदी साहेबांनी केलं आहे म्हणून अकरा वर्षेचा आज प्रत्येक ठिकाणी हा कार्यक्रम होत असताना निश्चित आम्हालाही आनंद होतो आहे कारण आपण बघितलं पाथडी फाटा पाथडी नंतर राणीनगर हा मोठा परिसर असल्याने आज संजय घेऊन म्हणजेच आवर्जून सांगावं लागेल की आपल्या ह्या मध्ये एकतीसमध्ये आमदारताईंनी जवळजवळ चाळीस कोटींनी दिली होती कदाचित तुम्हाला माहिती असेल मंडप असेल जे जे काही काम असेल ते आमदारताईच्या माध्यमातून झाले त्यानंतर माझा प्रभाग गवलीमध्ये मा पण आमच्याकडून दोन तीन गाव येत आहेत पण दाडेगाव असेल पिंपळगाव असेल पाथरी असेल त्या ठिकाणीसुद्धा ताईनी मागच्या निवडणुकीच्या पूर्वीच पाच कोटी निधी दिली म्हणजे जवळजवळ एकवीस म्हणजे पंचेचाळीस कोटी निधी भेटली भारतीय जनता पार्टीमध्ये काम साम्दने मंसा। साम्दने कुं, कुं का। करते असताना आम्ही सर्व सामान्य माणसावर सामान्य माणसांना जर मोठं करायचं असेल तर सामान्य माणसाकडून काहीतरी शुभेच्छा देते दहावी आणि बारावी वर्ष म्हटलं की खूप महत्त्वाचं वर्ष असतं ज्याला आपण आयुष्यातला टर्निंग पॉईंट असं म्हणतो असा हा दहावी आणि बारावीचं वर्ष आपण सर्वजण खूप मेहनत करून ह्या टप्प्यापर्यंत तुम्ही आलेले आहात बऱ्याच वेळा आपण बघतो की आता हे योग हे स्पर्धेचे युग आहे आणि त्यामुळे ज्याला चांगले मार्क असतील तो पुढे जातो व कॉलेजचे ॲडमिशन असेल किंवा अजूनही इतर परीक्षा असेल याच्या पुढे जाण्याकरता तुम्हाला प्रचंड मेहनत घ्यावी लागते ट्यूशन घ्यावे लागते त्याचबरोबर आई आणि वडील असतात हे पूर्ण वेळ मागे असतात तुमचं पूर्ण लक्ष घेऊन अभ्यास करून येतात त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीला खरंतर आता हे यश मिळालेलं आहे तुमच्या सर्वांचं खूप मनापासून अभिनंदन आपल्या या मंडळाच्या वतीने आज या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि तुम्ही सगळ्यांनी खूप

आपल्या बारावीनंतर बऱ्याच वेळा मुलांना विचारलं की पुढे तुम्हाला काय करायचं आहे किंवा आपल्या पुढच्या करियरची दिशा काय आहे हे विचारल्यानंतर बऱ्याच वेळा मित्र कुठे जात असेल त्याच्याबरोबर जायचं असतं किंवा मग फारसं काही ठरलेलं नसतं परंतु मी आपल्याला सांगेन की आपण बारावीनंतर आपल्याला जिथे कुठे जायचं असेल त्याची तयारी ही सांग त्या दृष्टीने आपण शिक्षकांचं मार्गदर्शन असेल किंवा विविध क्लास असेल हे केले पाहिजे कारण नंतर आपल्याला पश्चाताप होतो की आपण आधीच जर ठरवलं असत तर त्या दृष्टीने अभ्यास हा केला असता आणि तुम्ही पुढे जाऊ शकले असते त्यामुळे आपण इथे जात असताना आपण मित्र किंवा आपलं कुणी ओळखीचं जात असेल म्हणून आपण जायचं असं कृपा करून आपण मार्ग खरं तर स्वीकारलं नाही आज अनेक विद्यार्थी Team news today Nazi.